बेरीज व्यस्त संख्या म्हणजे काय? तर लक्षात ठेवा, बेरीज व्यस्त हा जो शब्द आहे यालाच दुसरा समांतर शब्द आहे विरुद्ध संख्या. विरुद्ध संख्या म्हणजे ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते त्यांना आपण बेरीज व्यस्त म्हणतो. जसं की +5ची बेरीज व्यस्त संख्या बरोबर -5, +10ची बेरीज व्यस्त संख्या -10, -12ची बेरीज व्यस्त संख्या +12. म्हणजे प्लस संख्या असेल तर त्याची बेरीज व्यस्त मायनस असते आणि मायनस असेल उदाहरणार्थ -18ची बेरीज व्यस्त संख्या +18 आणि बेरीज व्यस्त संख्येची बेरीज शून्य असते.